मित्रांनो, गंगोतीचं मैदान आणि गंगोतीच्या मैदानावर तात्यासाहेब कचरे, विजय कचरे. मित्रांनो, एक टॉपचं म्हणायला लागेल, माळशिरसचं व्यापारी म्हणायला लागेल. आणि आतापर्यंत त्यांनी वासरं भरपूर विकली, पण आता घडवून विकतात ती. ह्याच्या मागे तुम्ही डायरेक्ट कच्ची विकत होता, जाऊ द्या चला, पण आता घडवून विकताय आणि मला वाटतं सुंदर पण चांगला पळतोय तुमचा, पण आता काय अडचण आहे, परंतु सेम टू सेम त्याच पावला पाव ह्या वासरानं ठेवलं ते आजार आहे म्हणून.
हो, बैल आपला 15 तारखेला जो सुंदर धडकला, पण त्यानंतर ही वासरानं त्या सुंदरच्या जाग्यावरती एवढं मस्तपैकी गुलाल घेतलं, सलग 3 मैदानाला फायनल आहे सलग. आपल्या विहायच्या मैदानाला फायनल राहिला, आज मैदानाला फायनल राहिला आणि परवा इथं ह्याच्या विजूरच्या मैदानाला पण फायनल राहिला.
आज गंगोतीच्या मैदानाचा गट किती?
गट नंबर 38 मध्ये गट काढला आणि सेमी 2 मध्ये सेमी काढला आणि फायनलला आपला 4 नंबर झाला रेसर पळून.
आणि किती नंबर तासाव?
3 नंबर तासावरून आपली गाडी पळाली.
बर. मित्रांनो, नाव याचं सुंदर आहे का सोन्या?
7 नंबर सोन्या.
सोन्या मित्रांनो नाव, आणि सुंदर घरी आहे त्यो.
हा, सुंदर घरी.
पण काय हो, वासरू काय बघून घेता तुम्ही? एक व्यापारी आहे प्रसिद्ध म्हणायला लागेल, तात्यासाहेब वगैरे, काय बघून घेता तुम्ही वासरू?
वासराचे चपलता आणि वासराचा पल्ला, नजर ही बघून आम्ही वासरू घेतो.
बर.
हा, जात गोत.
आतापर्यंत वासर किती विकली हो तुम्ही?
लय भरपूर, त्याचं माप नाही.
माप नाही.
हा, हा खोंड आहे ते आमच्या शेजारी गावातलाच आहे, मोठेवाडी गावातला, आमच्या 7 किलोमीटर आहे म्हैसूर पासून. प्युअर देशी गाय, देशी खोंड आहे, ओरिजिनल धनगर.
कितीला घेतलाय काय?
त्यावेळेस आम्ही 75,000 रुपयाला खोंड घेतला होता.
75,000 रुपयाचा खोंड लहान असताना मित्रांनो, म्हणजे त्यांनी लहान असताना त्यांनी हेरलेला की त्या लेवलचा खोंड आहे बाबा की. आणि पायाला जर बघितलं तर मजबूत आणि म्हणजे पल्ला भरपूर आहे आणि पाय मजबूत आहे तो.
अहो, पाय पाय आणि पल्ला असला तरच रान निघते ना. आता सीमी कडनं काढली, स्प्रिंग तसं लांबत होतं लबरवणी. सुनील मोरे म्हणलं ना कसं लबरवणी, तसं लबरवणी लांबून सीमी काढला त्यानं कडनं.
<clears throat> काय मागणी वगैरे काय?
मागणी आहे, चालू मागणी आहे. त्या दिवशी परवाच्या व्याहीच्या मैदानामध्येच आपला खोंड आपल्या साखरवाडीवाल्यांनी मागितला होता, 8 लाख रुपयेपर्यंत त्यांनी मागणी केली होती, पण आपल्या बंधूंनी 15 लाख रुपये किंमत सांगली होती.
व्यायच्या मैदानावर किती गट?
व्याहीच्या मैदानाला गट नंबर सेमी 4 मध्ये गाडी राहिली आपली व्याहीच्या मैदानाला.
सेमी किती आहे? चला मित्रांनो, खूप छान खोंड पळतोय.
आपल्या ह्याच गावचा, गंगोती गावचा, आज हे जसं मैदान आहे ना, त्याच गावचा बेहुऱ्या म्हणून बैल चांगला पोहतो, तुकाराम जिम्मल यांचा बेहुऱ्या. त्या बेहुऱ्यासोबत गाडी चांगली पळाली गाडी आमची, तो पण बैल एकदम खास पोहतो एकदम.
चला मित्रांनो, एक
तीनच अड्ड केलं आणि तीन अड्ड केलं आणि दोन अड्ड्यात गोलाला आहे. चार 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 नंबर दोन अड्ड्यात त्या सलग सलग अड्ड्यात दोन.
सलग सलग. ह्याच्या आधी पण आठ झाले आपले भरपूर गुलाल झाला भरपूर.
थोडं काय होतंय माहिती आहे धनाभाऊ, पैऱ्याला थोडी अडचण येते हो. वासरू लय पळतंय पण पैर होईना आता.
बाबा, आजचा किस्सा सांगायचा झाला तर आज आमचा एक 2-3 दिवसापूर्वी पायरा झालता. पहिला दुसरा एक सासवडचा बैल होता. त्यांना रात्री आम्हाला अचानक 10 वाजता सांगितलं की बैल आमचा आजार आहे असं तसं वगैरे. मग आम्हाला सकाळी पायरा नव्हता. आम्ही बैल तर धुवून ठेवलेला. सकाळी असंच म्हणजे आमचे एक जोडीदार आहेत
अचानक आमचा नियोजनाचा बादशाह आहे शुभम.
ह्यांनी पायरा केला अचानक एक आणि ते पण आपल्या हे जे आपला बुधनोरवाडीचा लक्ष म्हणून बैल होता, त्यांना पण काय बोलले नाहीत की आपल्या एकदम पहिल्या शब्दाला होय म्हणले आणि अचानक भयानक पायरा झाला आणि गाडी आज आपली फायनल राहिली.
मित्रांनो, वासरू खरंच हे म्हणलं भयानक, पण वासरू पण भयानक आहे. चला, धन्यवाद.